ए श्याम्या, तुला माहिती आहे का रे सुगंधाचा नवरा नाही का, त्याचा नाद नाही करायचा भो, नाद नाही करायचा आपल्या गावात.
काय रे? हा, काय केलं? लग्न केलं काय तिने?
आयला तुला साधारण का ते लग्नाचंच का म्हणून आठवत रे, दिघे असल्यामुळे आठवत ना तुला लग्नाचं.
तसं नाही रे, तुम्हाला नाद नाही करायचा म्हणलं मग नाद करायचा काय याचा? बायाचाच ना माणूस नाद करताना. मग मला वाटलं इथे एक आणि तिथे एक, मुंबईत एक लग्न केलं काय त्यांनी?
हा काय बरं साहेब.
हा
अरे तस त्या बाबतीत नाही, त्यांनी मुंबईला आहे ना, मुंबईला चार फ्लॅट घेतले सुगंधाच्या नवऱ्यानी.
मग कोणी?
तुला माहितीये का रमेशनी
रमेशनी? काय बाता मारतो तू? अरे इथे किराण्याचे पैसे द्यायला नसते महिन्याच्या महिन्याला, दोन तीन महिने थब्बळच मागावं लागते पैसे, आणि तू म्हणतो चार पाच फ्लॅट घेतले. काही उगा आपले.
चार काय काय तू कधी मध्ये फ्लॅटचे फोटो पाठीत असतो सुगंधा, ती मला दाखीत असती, माझ्या नवऱ्याने आज फ्लॅट घेतला या महिन्यात, आज माझ्या नवऱ्याने अमकं केलं.
अरे रिक्षा चालून कुठं फ्लॅट घेणं होत असतं का बाबा? काही सांग तू आपला.
ए गबस रिक्षा काय असा वेळ आहे का काय? फॉर्च्युनर बिर्च्युनर गाड्या आता पाच सहा त्याच्याकड, रोज एक वापरितोय पुसून, रोज एक पुस पुसायला नाही
पुसून पुसायला येतो त्या फ्लॅटच्या खाली गाड्या लागलेल्या असतात ना, ते पुसायला येतो. रिक्षा चालून झाले की सकाळ सकाळ ते कामं करतो आणि मग ते फोटो काढत असेल कोणाचे बी. आणि त्याच्या साडूकडे हाय पैसा मला माहिती आहे, त्याच्या गाड्या असत्या, त्याच्याच फोटो काढत असेल बसून त्यो.
कोणाच्या गप. अरे बेल्ट खोलायला एक माणूस आहे त्याचा, ड्रायव्हरचा कुठं बेल्ट खोलायला माणूस असतो का?
अरे मला चा
नाही नाही सांग ना मला, असतो का कुठं?
अरे बेल्ट कसा लावायचा असा शिकित असेल दुसऱ्याला, कळलं का तुला? ते मला माहिती आहे ड्रायव्हिंग मध्ये एकदम फर्स्ट क्लास येतो, पण त्याच्याकडे गाड्या बिड्या काही नाही, कामाला येतो, रिक्षा चालवतो आणि फ्लॅट पासला गाड्या बिड्या पुशीत असेल. उगा काही नको चाटा आणू तू.
कोण मी चाट ना आणि हा कोणाला
पैशावाला माणूस असता ना भाऊ, तर बायको तिथे ठेवलं नसतं, कळलं का तुला? हा, आणि चार चार महिने किराणाची उधारी दिली नसती काय. काही बात आणतो खरं सांगते का तुम्हाला, ज्याच्याकडे पैसा आहे तो असं वागतो का मग?
असा वाघ
अरे उग हे बघ, हे मोठ्या मोठ्या बाता मारती लोकांना सवय झालेली असती. मुंबईत राहतो म्हणजे काही करतो, तसं काही नसतं. आता तू माझं घे ना, पैसा दाखवायचा नसतो लोकाला.
काय
हे लोक बड्या मारते, त्यांच्याकडे पैसाच नसतो, ठीक आहे, नुसत्या बड्या मारायच्या घेण्या देण्याच्या.
हे बाडाय नाही आणि ते त्यो
तुला माहितीये का, मी राहुरीच्या कडे तिकडे रोड सात एकर जमीन घेतली, आहे का माहिती तुला?
कधी नाही ना.
नाही ना माहिती. अरे पाच दिवसामध्ये हॅरियर आणणार आहे माझी, हॅरियर गाडी गाडी.
हरियाण म्हणजे रे सगळ्यात वरलं टॉपच मॉडेल
काय विषय आहे का भाऊ, असे सेन्सर आहेत गाडीला तुला सांगतो.
कसे?
नुसता असा खाली पाय फिरिला का लगी डिक्की उघडती.
हा
ऐ
तू म्हणला ना फेरीला उघड ती,
अरे पाय फिरल्यावर गाडीची डिक्की उघडती म्हणले मी, गरजच नाही.
हात लावायची गरजच नाही. अरे बापरे, अयो
सेन्सर आहे सेन्सर गाडीला. आणि तुला सांगतो, गतिरोधक जरी आलं का मधी, अजिबात गाडी आपटत नाही.
हा
गतिरोधक कशी गाडी गेली, सेन्सर लगे काय करतं माहिती का, चाकावर घेऊन टाकतं.
हा
आणि गतिरोधक संपलं की चाक खाली येते, डायरेक्ट सॉफ्ट लँडिंग.
हा अयो
पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही झाल्या.
म्हणजे पाणीच प्यावं नाही लागत काय?
अरे म्हणजे किती पाणी पेलं, डबडब वाजत असलं ना तरी हलत नाही, इतकं सस्पेन्शन असते त्या गाडीला.
हा अयो पण म्हाताऱ्या माणसाला लय भारी आहे का नाही? हा हाडकं बिडकं
अरे येडा काय तू, हलतच नाही माणूस. सांगितलं कोणाला म्या काही गाडी यायची, मी सात एकर जमीन घेतली.
नाही सांगितलं नाही.
अशा बढ्या मारायचं काहीच कारण नसतं तुला सांगतो मी.
हा होय
आपला मोठेपणा आपल्यापाशी, काय सांगायचं लोकाला विनाकारण.
पण आम्हाला
चालतंय मग मग नक्की बोले बरं का उद्घाटन गाडी आली आम्हाला.
अरे जेवण डायरेक्ट.
येडा आहे का तू? हा, मग
पार्टी द्यायची गाडीचं मला सांगितलं ना तरी चालेल, पार्टी द्यायची.
बाबा करायचं नाही, पण तुम्हाला सांगतो अजिबात कोणाला म्हणायचं नाही.
ह्या बाय गाडी.
गाडी यायची आणि जमीन घेतली काय असतं, लोक ऐकत असते, इन्कम टॅक्स वाल्याला सांगते, किराणाचं एवढं लोक एवढं किराणा दुकान एवढे पैसे कमी काय,
हा
खरंय खरंय.
लोकांना कळलं नाही पाहिजे. आमचं कसं धंदा असा असतो ना, एवढून केला खायचा असतो, उधार देत नाहीत लोक. मग
श्यामी तू बाटल्याची बाटली किती का रे?
ए, काही नको याड्यावानी करतो का काय उगा बावडणी करतो.
पाण्याच्या म्हणतोय मी.
चालू ह्या बाय आपल्याला जमिनीचा पार्टी वेगळी आणि गाडीची पार्टी वेगळी.
अरे देव देव
म्हणजे चार
ए जा दे त्याला, ए श्यामी त्याला बोलता येणार, चल भाऊ मी जातो.
हा जाऊ द्या. हा सांगू नको कोणाला बरं का, कोणाला म्हणू
नाही
काय, मी नाही सांगत.
नका. चला भाऊ मला उद्योग येतो.
चाललं बाय.
बाई कुठे गेले असतील हे नाना?
होय सुगंधा इकडं काय करती?
जेव्हा मला काय हो अहो गिरणीमध्ये दळण घ्यायला आली, ते जेवण करून येतो म्हटले ना, अजून यायचा पत्ता नाही.
बरं जाऊ दे मरू दे ना, नाही तर बसू तुम्ही इथं.
का बरं?
आपला असा मला एक सांग सुगंधा, नेमकी तुझा नवरा करतो काय रे तिकडं?
हा करतो काय म्हणजे? काम करतात ते त्यांचे.
काय?
रिक्षा पुसायची.
अरे
ए बरं कोण म्हटलं वांदा रिक्षा पुसतो म्हणून?
कोण म्हणलं म्हणजे? श्याम्या म्हणला तुझा नवरा रिक्षा पुशितो, गाड्या पुशितो.
त्या श्यामाच्या डोक्यामध्ये ना पू झालेला आहे पू, त्याचं काही ऐकत नका जात जाऊ. माझ्या नवऱ्याने रिक्षा घेऊन भाड्याने दिलेले आणि मोठ्या मोठ्या गाड्या आहे दोन तीन, आणि स्वतः पण कंपनीत काम करता, म्हणजे रिक्षा पुशितो.
किती गाड्या आहेत?
दोन तीन गाड्या आहे मोठ्या चांगल्या,
बघ मी म्हणलो होतं नव्हतं श्याम्याला दोन तीन गाड्या आहेत.
आणि ते पण कंपनीत काम करता माहिती का?
बघ प्लेट किती तू आहे तिकडं?
दोन.
बघ मी बरोबर सांगितलं होतं नव्हतं श्याम्याला, श्याम्या ऐकतच नाही.
आपण शामराव काय म्हणे ते भाड्याच्या फ्लॅट मध्ये राहते म्हणे.
हा ना तू भाड्या
अहो ते तिकडे गेले मुंबईला कामाला, दोन वर्षात घरावर स्लॅब टाकला मी. असंच टाकला का सांगा बरं?
नाही नाही
आणि रिक्षावर स्लॅब टाकला झाला असता का? आणि दोन दोन फ्लॅट.
ए पैसे असल्याशिवाय एवढं मोठं काय धाडस कोणी करीत नाही भाऊ.
मग नाही नाही बरोबर आहे.
दे घ्या. ए पण श्याम्या श्याम्या तुला माहितीये का श्याम्याने काय केले?
हा काय काय केलं आता?
तो म्हणला मी काय बुवाबाटा बिबिटा करीत नाही अजिबात.
हा
मला असा म्हणजे बुवाबाटा अजिबात करीत नाही. मी रस्त्याच्या कडेला पाच सहा एकर जा हा सात एकर जमीन
सात एकर जमीन घेतली रोड टच.
किती?
घेतली रोड सात एकर.
रोड टच सात एकर.
भाई बरं झालं हो, सात एकर घेतली.
हा.
कशासाठी घेतली ती एवढी?
तो म्हणला बा मला हॉटेलचा का काहीतरी बिझनेस करायचा आहे.
हो आपण जाऊ बरं का त्या हॉटेलला जेवायला.
हा मग
होय पण मोठी एक लय मोठी गोष्ट घेणार आहे तो.
अजून काय आता?
तो म्हणला बुवाबाटा करू नको तू आपली म्हणून सांगतो बरं का.
आता काय दुसरी बायको करून आणायचा विचार आहे काय?
नाही <laughs> तुला घरातलं काय करायचं
हा, तीच राहत नाही पहिली दुसरं काय.
तुला नाही रिकाम्या लोकांच्या संसारामध्ये तोंडाला स्वतःच लग्न व्हायचा पत्ता नाही.
हा ना? तू म्हणला तुम्हाला सांगू नको ज्याला, तू आपली म्हणून सांगतो बरं का सोबत.
सांगा ना तेव्हा कळेल मला.
तो हायर हायर गाडी आणणार, हायर हरियर हरियर.
हरिहर.
तेच म्हटलं आता हायर गाडी कोणती आली मला माहित नाही. हायर गाडी घेणार आहे
हा
ते म्हणे असं पाय केला का लगेच डिक्की
हा
लगेच वर होती डिकी.
आणि परत असा केल्यावर परत डिकी खाली होती का?
<coughs> नाही, सेन्सरच मानला, सेन्सर सगळ्या गाडीला मागून पुढून सेन्सर.
हा
अशी गाडी जर चालली ना गती गतिरोधक होऊन पाण्यातलं पोटातलं ना पाणी सुद्धा हालत नाही मानला.
हा
हायवे गाडी डायरेक्ट.
हवेत गाडी चालते?
हा.
अहो हेलिकॉप्टर आहे काय ते?
नाही हो, ते म्हणे दती रोज आला का टायर आहे ना बरोबर आपोआप वर होते आणि दती रोज संपला बरोबर खाली येते.
नाही, वर होती. हा, आपटती.
भया नक्कीच का टार्झन असेल बरं का ती गाडी बनवणारा.
होय,
काय माहिती.
बरं
पण अख्ख्या गावात आहे ना श्याम्यासारखा माणूस पैशावर कोणीच नाही बरं का.
हा
मी म्हणतो
हा तेवढं तर आहे, खरंच नाही बरं का तेवढं.
तुझ्या नवऱ्याला सुद्धा फिका पाडायला बसलाय
हा
अ माझा नवरा सगळ्या गोष्टीमध्ये चांगलाच आहे म्हणजे माझा नवरा पिका पाडायला बसला.
पैशाच्या बाबतीत. शंभर टक्के बघ तू.
हा त्याला म्हणा एखादा फ्लॅट घेऊन दाखवा मुंबईमध्ये, मग कळन.
हायर येणार आहे आमच्या मित्राची.
ए, मला येऊ दे ना.
हा जा
चल.
लोकांच्या झेंड्यावर पंढरपूर यांचं.
आयला आपल्या गावात आहे ना काय म्हण राव, माणसं लय मोठी व्हायला लागली रे.
अरे दाव आपलं प्रसिद्ध व्हायला लागले आता नुसतं ये- धरा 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 चार चार झाड म्हणलं चार चार चार
व्हायला बघ ना, दोन दोन गाड्या यायला लागल्या. तुमच्या डेपुटीला सांगणार राव एखादी गाडी घ्यायची.
अरे देते पण ते जाऊ दे ना. सुगंधा वहिनीच्या जाडीची पेढे, श्यामरावच्या जाडीची पेढे म्हणजे बादलं ना आपल्या दोघांचं.
आयला माझ्याकडे सायकल सुद्धा नाही ना राव, काय करावं बा.
<laughs> काय रे, मग द्यायची आता ती जुनी पुराणी.
शंभर टक्के घे. ते डेपुटीला सांग एखादी मोठी हायर बिअर काय असते ना ते.
आता डेपुटी बहीण आता जाडेच किती झाले माहिती ना तुला.
हा ना. ओके.
हो सगळं खरं आहे तुमचं, बाकी मला काय माहित नाही. हा तुम्हाला सांगतो, मला आहे ना एक नंबर गाडी पाहिजे. हा आणि विशेष म्हणजे ना कलर सुद्धा काळा पाहिजे. हा आणि त्याच्याबरोबर आहे ना स्कूटर पण आणायची आहे, स्कूटी हो सेम कलर, आणि दोन्हीची डिलिव्हरी संगच पाहिजे बरं का. मला तुम्हाला सांगून ठेवतो काय आहे ना, मला सिरियल नंबर घ्यायचा आहे दोन्ही गाड्यांचा एका मागे एक, कळलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या ट्रायलला माणूस येणार आहे ना, कंपनीचे माणसं पाठवायचे युनिफॉर्ममध्ये, ऐरे गैरे पाठवायचे नाही, सांगून ठेवतो. हा ट्रायल कशी एकदम झकास झाली पाहिजे, म्हणजे सगळं इत्यंभूत कळलं पाहिजे मला गाडीच्या फॅसिलिटी काय काय आहे काय काय नाही, समजलं का? उशीर नाही, चार पाच दिवसात गाडी पाहिजे लगेच, कॅश ऑन डिलिव्हरी आपली. गाडी दारात उभी, नारळ फुटायच्या आधी तुम्ही पैशाची बॅग घ्यायची. मग समजलं काय तुम्ही शामराव आहे. हा उगाच मी ते हॅरियरच्या प्रेमात पडलो म्हणून हो. माझा मित्र मच म्हणत होता सफारी वगैरे घेऊ, पण नाही म्हटलं आपल्याला घ्यायची तर हॅरियर, विषयच नाही काही, ते बी ब्लॅक कलर. हा बरं का, सांगितलं लक्षात ठेवा आणि घेऊन या. हा.
ए ठीक आहे इकडे
का वहिनी?
तुम्ही कशा आले? मी कशाला आवाज दिला होता?
मग मला काय चोरून काय करायचं काय तुम्हाला डेग्याला आवाज देऊन?
ठीक आहे, तुला एक सांगू का?
हा.
अरे दोन दिवसांनी ना ते येणार आहे घरी.
कोण?
माझा नवरा.
हा
रमेश भाऊ.
हा, येतानी फॉर्च्युनर घेऊन येणार आहे.
अरे काय?
काय बोलता?
मग ते पण नवी कोरी गाडी.
अयो
बापरे झाल्या.
हा,
हा
अरे वा, नशीब काढलं बहिणीना.
कस अरे.
माझा नवरा कष्ट करीत होता तिकडं, मग फॉर्च्युनर काय लय मोठी गोष्ट आहे का?
हा नाही बरोबर आहे.
आणि ते पण माझ्यासाठी.
नाही नाही आणायला पाहिजे तो गावात फॉर्च्युनर, त्याला काय होतंय?
मग घेणारच आहे आपण. मग बघ आपली कशी वाट राहीन गावामध्ये.
वर हा, सुगंधा नाद नको चुकून येताना पेड्याची बॉक्स बिक्स आण.
ते सगळे घेऊन येणार येतानी. नुसते गाडीच कशी आणते, कमीत कमी ना ते बोलले का एक दीड पोट तर भरतीन, एवढे मी पेढे घेऊन येईन.
अयो
अख्ख्या गावाला आपल्या वाटले पाहिजे औषधवाडीला.
अय्यो
बरं जाऊ का मी, मला लय काम आहे.
होय, तरी ती तेवीस चोवीस लाखाला असं नाही ना?
हा
ती मला कसं माहिती किती लाखाची आहे, पण लय मोठ्या पैशाची आहे ती, मला
तुला काय करायची?
असं का?
ते सांगत होते. हा बरं जाऊ का मी, मला काम आहे जरा लय.
हा, झालं. हा हा झालं.
हा
लोत्याचे झाडं घेऊन राहिले भाऊ.
ए गाड्या, अरे बघ ना गाडीवर गाडीची येऊ राहिली.
हा तेच ना राव.
नाद नको करू आपल्या गावाचा, आपल्या गावापुढे सगळे फिके येते. चले आयला. होय श्याम्या, तुला माहित झालं गावातला बाबाटा काय?
काय
गावात नाद नको करू आपल्या लोकांचा, एकशे बडी कर एक एक येत वय.
आपल्याला काय करायचं कोणाचा नाद करून आपला नाद आपण पूर्ण करायचा, लोकांच्या नादाचं काय करायचं आपल्याला? होय ठीक आहे.
हा खरंय खरंय. म्हणजे या दोन दिवसांनी ना नारळ फोडायला या.
मग नारळ फोडायला
हा
हा थांब तू. अरे दोन दिवसात ये ना. तू काय म्हणत होता मोगा, ते सुगंधाचा नवरा तिकडे रिक्षा पोचितोय म्हणून.
हा
खुशीत नाही म्हणलं चाली तो.
हा चाली तू. अ नाद नको करू सुगंधाचा नवरा आता. ती फॉर्च्युनर केवढ्याला असते सांग बरं.
फॉर्च्युनर फॉर्च्युनर हॅरियरपेक्षा महाग असते येड्या, पन्नास एक लाख रुपये लागत आहेत.
हा बघ पण
हा
हा आयऱ्या गैऱ्याचं काम नाही फॉर्च्युनर घेणं भाऊ, आमदार खासदार तेच वापरीत आहेत.
मग येणार आहे आपल्या अवचितवाडीमध्ये.
काय फॉर्च्युनर
आ मग
हा
कोण घेते वतनदार घराणं काय
नाही सुगंधा घेऊन राहिली.
काय काय बोलत राव,
काय काय म्हणजे
बोला का?
रिक्षा चालणार कुठं फॉर्च्युनर काय ब पटा असं तरी बोला
ए रिक्षा नाही चालीत ती म्हणली दोन चार गाड्या आता ते श्याम्याचे काय आपल्या पायापाशी धूळ नाही म्हणली. दोन दिवसात नवरा माझ्या फॉर्च्युनर आणून राहिला.
असं म्हणली?
मग
हा जे आहे ते. आणि पोत भर नारळ ये प्रत्येक माणसाला ना येते नारळ फोडायला देणार.
फोडायला हातात.
हा आणि पेढे माणसाजणी पोरांजणी पेढे.
हा नाद नको करू, दोन दिवसात येणार आहे सुगंधा म्हणली.
हा आम्हाला जेवण पण आहे तिथं.
उठ घाटणार बरं काय विसरू नको. आणि गाडी आली का मी मग तुला फोन करीन नाही तर.
आणि आणि फाळी मारणार आहे आम्ही दोघं.
<laughs>
हा
नाही राऊंड राऊंड.
ए चल चल ए भाऊ, आपल्याला पुढे सांगायचंय.
आईला गावात फॉर्च्युनर आणि सुगंधाचा नवरा बघावं लागत आहे गाड्या नेमकं काय.
हा दोन दिवसांनी वय.
खरंच? बर बर, हा घेऊन या आपली गाडी. म्हणजे दोन दिवसांनी तुम्ही याल तेव्हा गाडी घेऊन याल ना. आणि ऐका ना, महत्वाचं म्हणजे तुम्ही ती आता गाडी घेऊन याल ना फॉर्च्युनर, ती आता मला इथंच ठेवायची चालवायला. अम्मा तरच ती गाडी आणायची घरी, नाही तर आणायची नाही. तुम्ही गंज तिकडे गाड्यांमध्ये फिरतात. अहो कशाला, मी ड्रायव्हिंग क्लासेस लावून घेईन ना, एवढं काय लोड घेता तुम्ही? मग म्हणजे कसं मग मी माझी माझी चालवत जाईन, मला लय आवडते त्या गाडीमध्ये फिरायला. हा अहो किती भारी वाटत ती फॉर्च्युनर, फॉर्च्युनर मध्ये तुमची बायको सुगंधा. हा चालेल, ठेवू मग. हा
हे झालं पाया ताई.
अय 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 अरे भाऊ, कष्टाने कमवून आणलेल्या पैशाचे आहेत ते, फुकटचे नाहीत ते. वर फेकू फेकू खातो नीट काय ना.
कधी
आणि भाऊ काय तो यासाठी घेऊन बसलो काय मी? आता दोन चार घे ना, प्रत्येक वेळेस एक घेतो आणि खातो.
ओ शामराव, अरे राव सर्दी जाती येणे.
हा आले आले, हे काय निघालेच.
ओ वहिनी, अहो, काय मानले बॅग बील कुठं जाऊ रे?
हा एक मिनिट थांबा हो, करते. अरे ते आता गाडी आणायला नाही जायचं का?
हा
तर ते कॅश ऑन डिलिव्हरी करायची ना, तर मग कॅश घेऊन चालले पस्तीस लाख रुपये.
असं होय.
सुगंधा मग मला नाही येणार का?
अहो मी तुम्हाला कधी नाही म्हटले, चला ना.
जाम्या बस दर्या बुटाने
हा
ए झाले चल.
चाव एकटा.
चला.
बाईनी आणली फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
लईच पैसे आहेत भाऊ लोकांकडं, एवढी कॅश पस्तीस लाख. शामराव चला.
श्याम्या चल पटकन नारळ नारळ, गाडी आली भो गाडी.
कोणाची
कोणाची म्हणजे? अरे तुला म्हणलं नव्हतं का मग सुगंधाची.
गाडी आली? मला तर दिसली नाही एवढी मोठी गाडी इथून जाताना.
ए पलिकून आणली पलिकून. हा इकून ते म्हणले, इकून लय खड्डे खुटे आहेत ना आपले ते भरम बिरण म्हणले अजिबात पूजा होस्तोर गाडी भरली नाही पाहिजे भोनव केली.
हा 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 फॉर्च्युनर आहे
फॉर्च्युनर काटा नवीन शोरूम.
होय.
हा कोण सेकंड प्लॅस्टिक सुद्धा निघलेलं नाही भाऊ, वरून सुद्धा प्लॅस्टिक मारून आणली त्यांनी गाडीला.
अरे सेकंड असेल. Coating coating.
हा कोटिंग.
अरे बाबा,
मला काय माहिती इंग्लिश शब्द, ते म्हणले वरून बी प्लॅस्टिक आहे तिच्या.
तू तर म्हणला ना नारळ आणणार आहेस गोणी भरती कुणाच.
हे ही सरले असते तिकून पिढे आणले त्यांनी चार पाच कॅरेट जादा.
काय सांगतो,
हा चला आणा नारळ, कशा टाइमपास करतो राव. <laughs>
मला नाही म्हणली ये म्हणून काही.
नावावर टिपून ठेव.
आईला काही म्हणला बी नाही हो. जावं लागन गडे. फॉर्च्युनर घेतली म्हणले पावाच लागन. फॉर्च्युनर कुठे? फॉर्च्युनर कुठे? फॉर्च्युनर एवढी मोठी गाडी दिसा ना काय मला. सुगंधा घरी नाही.
कुठे लावली नेमकं पार्किंगला येणी गाडी? गाडी फॉर्च्युनर दिसा ना मला. हे अरे घाबरलो ना मी.
काय झालं का बरं?
उल्लू बनाया बडा मजा आया, उल्लू
उल्लू बनाया बडा मजा आया.
म्हणजे
बनाया बडा म
काही गरज नाही अहो, फक्त बडाय का तुम्हालाच मारता येता का? बड्या बड्या बाता आणि ओ
बोच काय लाता.
ए
असं काही म्हणता का? कमरेत खायला आता असं म्हणायचं होतं.
मग तूच म्हणली बड्या बड्या बाता.
हा, असं हे
काही खरं अहो, तुमची हरिहर जशी येणार होती ना, मग तशी पण माझी फॉर्च्युनर येणार होती.
म्हणजे खोटं होतं होय, तुला गाडी घ्यायचीच नव्हती.
उल्लू बनाया.
मी मी म्हणलं चला माराव बाता.
<laughs> हा ना, मग तुम्हाला काय वाटलं तुम्हालाच मारतात काय?
काय हवेत हवेत
अहो एवढ्या बी गोळ्या हवेत मारू नाही, कधीतरी खरोखर मारून बघावा, नुसतं लोकांनाच नाव ठेवायचं.
हा
खरे राव जाल्या, काही खरंच नाही राहिलं राव. आईला बाता मारायला बी आपल्यापेक्षा लोक पुढे गेले आता. खरंच ना राव, आपल्या बाता एवढ्या यांच्या एवढ्या मोठ्या बाता.
मग
मी हरिहर म्हणलं बाई फॉर्च्युनरच म्हणली.
अहो कसं
मला तर एक वेळ खरंच वाटलं, म्हणलं आईला काय सांगाव.
एका गावात राहतो, शहराला सव्वा शेर पाहिजे का नाही शामराव?
आहे आहे खरंय खरंय.
बरं
मला दोघांचं खरं वाटलं होतं पेड्यासाठी.
हा
पेढे.
<laughs> अरे तुला तसेच पेढे खाऊ घालू.
पेड्यासाठी. अहो तुम्हाला मी तसे पैसे देऊन पेढे आणायला लावले असते. याच्या पुढे मला बाता नाही मारायच्या.
कोण मी का मारलं तुला बाता?
तुम्ही तुम्ही बाताच मारत होते माझ्या समोर काय बा हा हा हे लेकरू आहे का?
मी आपलं लेकराला पोरांना आपलं नादी लावलं.
मला नादी नको लावी जाऊ श्याम, तुला माहिती आहे जाल्या मग कसं आहे नादी लावल्यावर.
<laughs> हा बरं जाऊ दे, चहा टाक चल.
हा
हा का? म्हणजे
आता पेढे खाऊ घालणार तिथं चहा तर पाच होय ठीक आहे.
मग आता तुम्ही एक काम करा, तुमच्या इथून दूध घेऊन या, मग मी चहा ठेवते. तेवढं तर झालं पाहिजे का नाही शामराव?
हा झालं पाहिजे श्याम्या दुधा.
आता हे बा अर्धे तुम्ही बाता मारला आणि मी मारला, फिफ्टी फिफ्टी झाला ना. तुम्ही दूध घेऊन या.
बस चल मी दूध आणतो, तू चहा ठेवतो. चल लवकर चला रे, चहा
चालतंय चला.
चहा पत्ती पण आणा शामराव, चहा पत्ती आणा.
घेऊ मस्त पैकी चला.
घाबरे तू.
हा.
तर आम्ही इथं बसतो मग.